दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड भागातील दुर्गा मंदिर आणि नवीन बिटको रुग्णालयाच्या समोर फुटपाथवर एका तरुणाचा संशयास्पद मृतदेह आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. 25 डिसेंबर रोजी सकाळी 8 ते 8:30च्या दरम्यान ही घटना घडली आहे आणि याबाबतची माहिती मिळताच Nashik रोड police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक अशोक गिरी, गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार घटनास्थळी दाखल झाले. मयत तरुणाचे नाव सुनील सूर्यवंशी आहे, वय 35 आणि तो खर्जुनमळा जुनावडा रोड, Nashik रोड येथील रहिवासी असल्याचं कळतंय. त्याच्या शरीरावर गंभीर स्वरूपाच्या जखमा आढळल्या असून त्याची छाती, पाठीला तसेच हातपायांवर मारहाणीच्या स्पष्ट खुणा दिसत आहेत. या जखमांमुळे मृतदेह मारहाणीने झाला की आकस्मिक मृत्यू झाल्याचा प्रश्न उपस्थित झालाय. पोलिसांच्या प्राथमिक अंदाजानुसार युवकाला बेदम मारहाण केली गेली आणि त्यानंतर मृतदेह घटनास्थळी आणून टाकल्याचा संशय व्यक्त केला जातोय. मयत युवकाचा मृतदेह नवीन बिटको हॉस्पिटल येथून जिल्हा शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. Nashik रोड police ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. या घटनेबाबत अधिक माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी पुढील तपास करण्याचा इशारा दिला आहे. पुढील तपास काय निष्कर्ष काढतो यावर आता सगळ्यांचे लक्ष लागले. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.